लढविणारे उमेदवार पक्ष व त्यांचे निवडणूक चिन्ह आल्टे विश्वनाथ महादेव, बहुजन समाज पार्टी, हत्ती, doctor Kalge Shivaji Bandappa, Indian National Congress, हात, सुधाकर तुकाराम शृंगारे, भारतीय जनता पार्टी, कमळ, अतिथी खंडेराव सूर्यवंशी, स्वराज्य शक्ती सेना पार्टी, हिरा, ॲड. कसबेकर श्रीधर लिंबाजी, राष्ट्रीय संत संदेश पार्टी, फलंदाज. कामंत मच्छिंद्र गुणवंतराव, बहुजन भारत पार्टी, शिट्टी, नरसिंगराव उदगीरकर, वंचित बहुजन आघाडी, गॅस सिलेंडर, प्रवीण माधव जोहारे, स्वराज्य सेना, महाराष्ट्र, गॅस शेगडी. बालाजी तुकाराम गायकवाड, भारत पीपल्स सेना, शिवण यंत्र, Bharat Hariba Nanware, People's Party of India, Democratic, फळांची टोपली, भिकाजी गंगाराम जाधव, क्रांतिकारी जय हिंद सेना, ऑटो रिक्षा. लखन राजाराम कांबळे, राष्ट्रीय बहुजन पार्टी, ट्रक, विकास कोंडीबा शिंदे, महाराष्ट्र विकास आघाडी, टीव्ही रिमोट, शंकर हरी तडाखे, बळीराजा पार्टी, ऊस शेतकरी. श्रीकांत बाबुराव होवाळ, बहुजन मुक्ती पार्टी, खाट, अभंग गंगाराम सूर्यवंशी, अपक्ष, बादली, अमोल मालू हनमंते, अपक्ष, जहाज, उमेश अंबादास कांबळे, अपक्ष, बासरी, दत्तू सोपान नरसिंगे, अपक्ष, दूरदर्शन. दीपक केदार, अपक्ष, बॅट, पपिता रावसाहेब रणदिवे, अपक्ष, कॅमेरा, पंकज गोपाळराव वाखरडकर, अपक्ष, रोड रोलर, पंचशील विक्रम कांबळे, अपक्ष, इस्त्री, ॲड. प्रदीप एस. चिंचोलीकर, अपक्ष, तुतारी. बनसोडे रघुनाथ वाघोजी, अपक्ष, प्रेशर कुकर, बालाजी शेषराव बनसोडे, अपक्ष, किटली, मुकेश गोविंदराव घोडके, अपक्ष, शाळेचे दप्तर, सुधाकर तुकाराम सूर्यवंशी, अपक्ष, अंगठी.